हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती कन्नड तालुक्यात अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. तालुक्यातील गावागावामध्ये, चौका चौकामध्ये शिवजन्मोत्सवाचा जल्लोष पाहायला मिळाला आहे.
कन्नड तालुक्यातील जवखेड येथे शिवजयंती दिनी अश्वरूढ पुतळ्याचे भव्य अनावरण पार पडले. साधू महंत तसेच शनी महाराज सुखदेव यांच्या हस्ते तसेच तालुक्याच्या आमदार संजना जाधव, माजी आमदार उदयसिंग राजपूत तसेच वैजापूरचे CEO Bhagwat Bighot यांच्या प्रमुख उपस्थितीत या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात जयघोष करत शिवरायांना मानवंदना दिली आहे. कार्यक्रमस्थळी आकर्षक फुलांचे माळी करून फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात उपस्थित मान्यवरांनी शिवरायांच्या कार्याचा गौरव करत त्यांना मानवंदना दिली आहे. गावागावात भगवे झेंडे डौलाने फडकत होते, तर युवकांनी विविध सांस्कृतिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. संपूर्ण कन्नड तालुका शिवभक्तीने भारावून गेला होता. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.